Zingat flavours मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय उपयुक्त असे काही रामबाण उपाय. एक, उपाशी पोटी केळी खाल्ल्याने पोटातील आम्लता वाढते, ज्यामुळे छातीत जळजळ आणि इतर पचनासंबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. दोन, सतत टीव्ही बघणे, मोबाईलचा तासन तास वापर यामुळे डोळ्यांवर प्रेशर वाढतो, डोळे दुखायला लागतात. शिवाय उष्णतेमुळे फॅन आणि कूलरचा वापर सुरू असतोच. टीव्ही किंवा मोबाईल पाहताना फॅन चालू असेल तर डोळ्यांचा कोरडेपणा वाढतो. अशा वेळी आपण स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे. एक चमचा त्रिफळा पावडर एक ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवा आणि सकाळी वस्त्रगाळ करून याने डोळे धुवा. झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा त्रिफळा चूर्ण मिक्स करून प्या. यामुळे डोळ्यांवर आलेले प्रेशर आणि त्यांचे दुखणे कमी होण्यास मदत होईल. तीन, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दुधात एक ते दोन चिमटी दालचिनी पावडर मिक्स करून प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी खोकल्यावर आराम मिळतो आणि विशेष म्हणजे शांत झोप येण्यास मदत मिळते. चार, पिस्ता बियांमध्ये असलेले लोह आणि व्हिटॅमिन बी सिक्स रक्तातील हिमोग्लोबिन वाढवते. शिवाय रक्तातील ऑक्सिजन पातळी देखील यामुळे वाढते. शारीरिक थकवा घालवून शरीराला ऊर्जावान ठेवण्यासाठी दररोज थोडे पिस्ता अवश्य खावेत. पाच, पोट डांबरले असेल, पोटात गॅस वाढवून पोट फुगले असेल तर फक्त एक चिमटी एवढा हिंग तोंडात टाका आणि लगेचच एक ते दोन घोट पाणी प्या. यामुळे पोटातील गॅस बाहेर पडतो आणि पुन्हा गॅस होत नाही. सहा, रिठा, शिकेकाई आणि आवळा यांची पावडर अर्धा ते एक चमचा घेऊन त्याची पेस्ट बनवा आणि केस धुण्यापूर्वी अर्धा तास आधी ही पेस्ट तुमच्या केसांना लावा. ही पेस्ट नैसर्गिक शॅम्पू म्हणून कार्य करते आणि केस गळती थांबवते. सात, लसूण व सुंठ तेलात उकळून सांध्यांवर लावा. संधिवात आणि सूज यावर आराम मिळतो. आठ, वारंवार लघवी येण्याचा त्रास असेल तर संध्याकाळच्या जेवणानंतर अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा चावून चावून खावा. यामुळे बहुमूत्रतेचा त्रास कमी होतो. नऊ, पांढरे तीळ आणि सेंद्रिय गुळापासून बनवलेले लाडू खाल्ल्याने दात आणि हाडे मजबूत होतात, म्हातारपण लवकर येत नाही आणि त्याचबरोबर त्वचा तजेलदार राहते. दहा, जर कुठल्याही प्रकारची गाठ जात नसेल तर गुळवेलाची पावडर पाण्यात मिसळून घेतल्याने गाठ हळूहळू कमी होते. ही पावडर तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळेल. हा उपाय करून बघा, हळूहळू गाठ नाहीशी होईल. अकरा, सर्दी होण्याची भीती वाटते? नियमित कोमट पाण्यात हळद टाकून प्या.
बारा, खोबरेल तेल आणि गुलाब पाण्यात व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिसळून मसाज केल्याने त्वचेचा रंग गोरा होण्यास मदत होते. तेरा, आठवड्यातून एकदा तरी केसांना ऑलिव्ह ऑइलने मसाज करा. असे केल्याने डोक्यावरील केस लवकर पांढरे होत नाहीत आणि मजबूत होतात. चौदा, केस गळती होत असेल तर सीताफळाच्या बियांना दुधासोबत वाटून केसांना लावावे. यामुळे केस गळती थांबते आणि नवीन केस येतात. पंधरा, नियमित योग्य प्रमाणात गुळाचे सेवन केल्याने आपले रक्त शुद्ध होण्यास मदत होते. रक्तामधील हिमोग्लोबिन वाढते. रक्तदाब आणि शरीरातील इतर व्हायरल इन्फेक्शन रोखण्यास मदत होते. सोळा, मुतखडा होऊ नये म्हणून मीठ, टोमॅटो, पालक, चवळी, कोबी, वांगे, मांसाहारी पदार्थ, कोको, चॉकलेट, कॉफी हे सर्व पदार्थ मुतखडा निर्मितीसाठी पूरक असे पदार्थ आहेत, त्यामुळे त्यांचे सेवन कमी करावे. सतरा, लहान वयात चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ नये म्हणून रात्री बदामाच्या तेलाने हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करा. अठरा, डायबिटीज मुळातूनच संपवण्यासाठी शिळी भाकरी दुधासोबत खावी. एकोणवीस, लसूण खाल्ल्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. याशिवाय लसूण हृदयाला ऑक्सिजन रॅडिकल्सच्या प्रभावातून वाचवतात. वीस, नाभीमध्ये बदामाचे तेल लावल्याने महिलांच्या केसांचे आणि चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. एकवीस, आयब्रो दाट आणि सुंदर करण्यासाठी रोज झोपण्यापूर्वी व्हॅसलीन लावा. हलक्या हाताने मसाज करा आणि सकाळी धुवा. यामुळे भुवया दाट होतील आणि त्याचबरोबर नवीन केसांची वाढ देखील होईल. बावीस, रक्तामध्ये गुठळ्या होऊन पक्षाघात आणि हृदयविकार वाढत असलेले आपण पाहतो. यासाठी आपण स्वतः देखील हे टाळण्यासाठी काही काळजी घेतली पाहिजे. यासाठी दररोज एक मध्यम आकाराचे डाळिंब अवश्य खावे. त्यामुळे रक्त शुद्ध राहते, कोलेस्ट्रॉल रक्तात साठत नाही. त्याचबरोबर जेवणासोबत कच्चा कांदा देखील अवश्य खावा. तेवीस, तुळशीची पाने किंवा तेल अँटीबॅक्टेरियल असते. ते रोज चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स, इन्फेक्शन आणि तेलकटपणा कमी होतो. चोवीस, लहान मुले अंथरूण ओले करत असतील तर त्यांना गूळ घालून केलेले काळ्या तिळाचे लाडू खायला द्यावेत. यामुळे ही समस्या लवकरच दूर होईल. पंचवीस, मसूर डाळ, दही आणि आंबे हळद मिक्स करून दररोज चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील काळपटपणा दूर होण्यास मदत होते. त्वचा तेलकट असेल तर बेसन, हळद, लिंबू रस आणि दही घालून पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावा. पण चेहऱ्यावर कोणताही घरगुती मास्क वापरण्याआधी त्याची पॅच टेस्ट घ्यायला विसरू नका.
सत्तावीस, कमी वयात चष्मा लागला असेल तर दुधात खडीसाखर आणि वेलची मिसळून ते दूध प्यायला द्यावे, त्यामुळे दृष्टी चांगली होते. अठ्ठावीस, डास फक्त तुम्हालाच चावत असतील तर एक चमचा मोहरीचे तेल आणि साधारण दोन ग्राम भीमसेन कापूर मिक्स करून हे तेल त्वचेला लावा, डास चावणार नाहीत. एकोणतीस, दुधात भिजवलेले खजूर खाल्ल्याने हाडांची ताकद वाढून हाडे मजबूत होतात. तीस, जर तुम्हाला तुमचा मेंदू चांगला ठेवायचा असेल तर पुरेशी झोप खूप आवश्यक आहे. एकतीस, ओवा, बडीशेप आणि धणे यांचा काढा एकत्र बनवून प्यायल्याने पोटाची चरबी व वजन कमी होण्यास मदत होते. बत्तीस, संत्र्याच्या रसात थोडे मध मिसळून ते प्यायल्यास गर्भवतींची अतिसाराची तक्रार दूर होते. तेहतीस, लोण्यात थोडे केसर मिसळून ओठांना दररोज लावल्यास ओठांचा काळेपणा कमी होईल. चौतीस, घसा खवखवत असल्यास सकाळी रिकाम्या पोटी बडीशेप चावून खावी. पस्तीस, सफरचंद सोलून त्याचे बारीक तुकडे करावेत. या तुकड्यांना थोडे मीठ लावून सकाळच्या वेळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास डोकेदुखी कमी होते. छत्तीस, त्वचा विकार झाला असल्यास कच्च्या बटाट्याचा रस लावावा. सदतीस, सर्दी झाली असेल तर निरगिलीचे तेल रुमालावर शिंपडावे, त्याने आराम मिळू शकतो. अडतीस, मासिक पाळीचा त्रास होत असेल तर थंड पाण्यात लिंबाचा रस पिळून ते पाणी प्यावे. एकोणचाळीस, तोंडाला दुर्गंध येत असेल तर दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवल्यास वास येत नाही. चाळीस, फाटलेल्या ओठांसाठी पाच चमचे बदामाच्या तेलात एक मोठा चमचा वितळलेले मेण मिसळा. फाटलेले ओठ बरे करण्यासाठी आवश्यकतेनुसार लावा. एक्केचाळीस, वारंवार पायाला गोळे येत असतील तर हा उपाय करा. अर्धा चमचा सुंठ पावडर, दोन चमचे बारीक केलेला गूळ एकत्र मिसळून त्याचे साधारण चिंचे एवढ्या गोळ्या बनवा. सकाळ संध्याकाळ जेवणाआधी एक गोळी दोन ते तीन दिवस खा. गोळ्या आल्यानंतर कोमट तेलाने हलकी मालिश करा. सकाळी कोवळे ऊन घ्या. या सर्व उपायांमुळे तुम्हाला नक्कीच फरक पडेल. I hope या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.